शाबास. हो हलगी हो, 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 हो. थांबा थांबा थांबा. हो हो हो. नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. दोन पट्टे लढायला लागले, दोघांचे वस्ताद आले. तानाजी बापू वस्तादाची सलामी द्या तिकडं. कुस्तीला सुरुवात झालेली. फायनलची कुस्ती. मारुती मार्कड सर आखाड्यात जातील पंच म्हणून. मोहन नाना खोपडे चार नंबर आणि तीन नंबरचा पैलवान मानधन घेऊन जावा. वाघमोडे साहेब यांच्याकडून ट्रॅक्टर ड्रायव्हर साठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हरने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हर बक्षीस घेऊन जावा. संकेत शिंदे आणि धनाजी कोळी अशी फायनलची कुस्ती चालू झालेली. प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? मानाची चांदीची गदा कोणाच्या खांद्यावरती जाणार? कोण होणार जय भवानी माता केसरीचा मानकरी हे ठरणार आहे. ब्याऐंशी हजार रुपये इनामाला कुस्ती लागलेली. ब्याऐंशी हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी, पुकारण्यासाठी नाही ओरेर, पण सहा सहा कुस्त्या काढलेले दोन्ही पैलवांनी सातव्या कुस्तीला फायनल आलेले आहेत.
ब्याऐंशी हजार
ट्रॅक्टर ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
घरी गेला इथं मगाच्या जागेवर. हा. हॅलो.
कुस्ती करा. कुस्तीचं मैदान अतिशय व्यवस्थित पद्धतीने पार पाडल्याबद्दल आमचे मार्गदर्शक मल्ला सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्यासाठी डोले सरांकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी डोले सरांकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद सर.
नंबर एक ची कुस्ती चालू आहे. ट्रॅक्टर ड्रायव्हर आपला बक्षीस घेऊन जावा. आलेत का? वा वा, आलेत आलेत. महादेव कदम. कुस्ती करा पैलवान. चौदंडी चालू आहे, गर्दन खेच चालू आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे. शांत विचाराने कुस्ती चालू आहे. फायनलची कुस्ती दुपारी दोन ला चालू झालेलं मैदान, सहा तास पूर्ण झालेले आहेत. खरोखर एक नवीन संदेश, जरा तिकडचं म्युझिक थांबवाय सांगता का सर? फायनलची कुस्ती आहे, दोन मिनिटात कुस्ती होणार आहे. फोन करून सांगा जरा तिकडचं म्युझिक थांबवायला. संध्याकाळी तो कार्यक्रम होणार आहे, पण गेले चार दिवस हे पहा तिकडे जरा म्युझिक थांबवा, फक्त पाच मिनिटं थांबवा. शेवटची कुस्ती चालू आहे. शेवटचा अत्यंत बहुमोलाचा एक मिनिट. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे. अत्यंत बहुमोलाचा एक मिनिटानंतर गुणावर कुस्ती लागणार आहे. चार मिनिटं संपलेली आहेत आणि एका मिनिटात जर कुस्तीचा नाही निर्णय लागला तर कुस्ती गुणावर लागेल. खरोखर डोळ्याचा पारणं फिरण्यासारख्या कुस्त्या झाल्या. सत्याऐंशी पैलवानाने सहभाग ओपन गटामध्ये लावला होता. सत्याऐंशी पैलवानाने. या सत्याऐंशी पैलवानापैकी हे दोन पैलवान फायनल साठी आलेले आहेत. सात राऊंड करून सात सात कुस्त्या केलेले आहेत. कुस्ती करा पैलवान. हजारो प्रेक्षक. जय भवानी माता केसरीचा मानकरी कोण होणार? गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार? पहिली चांदीची गदा ही कोण हासिल करणार ठरणार आहे. चौदंडी झालेले, गर्दन खेच झालेले, दोन्ही पैलवांनी सात सात कुस्त्या केलेल्या आहेत. ही फायनलची आठवी कुस्ती आहे दोघांची. ब्याऐंशी हजार रुपये इनाम. विजेत्या पैलवानला एकावन्न हजार आणि मानाची मानाची चांदीची गदा आणि पराभूत पैलवानला एकतीस हजार रुपये इनाम आहे. आणि विसल वाजलेली आहे.
आता तीस सेकंदाची विश्रांती, तीस सेकंदानंतर कुस्ती गुणावरती लागणार आहे. अत्यंत बहुमोलाचा वेळ, अत्यंत बहुमोलाचं टायमिंग सर्वांसाठी.
जानेवारी किंवा फेब्रुवारी
जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये
निमगाव मगर येथे
निमगाव मगराचे या ठिकाणी अशा स्पर्धा या ठिकाणी होतील.
अशाच कुस्त्याचं
खरोखर लाखेवाडी ग्रामस्थांनी आज संपूर्ण महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला. टाळ्या पाहिल्या होत्या, एक नवीन उपक्रम चालू केला. कुस्ती परंपरा टिकवायची असेल तर कुस्ती मेहनत केली पाहिजे. यासाठी स्पर्धेत लढायचं असेल तर कुस्ती मेहनत असेल तर स्पर्धेत लढता येतं. सात सात कुस्त्या केल्या, आपण बघितलं कुस्तीचा निकाल लागल्यावर पैलवानला उठा येत नव्हतं.
आज कोणी म्हणलं नाही ही माझी जोड नाही, तो माझा जोड नाही.
आज कोणच म्हणलं नाही ही माझी जोड नाही ती माझी जोड नाही. आप्पा म्हणतायत मी नाही, मळे वसतात. हा शबास, गुणावर कुस्ती लागलेली. ए बायनं बोलू, राहुल पैलवान बायनं बोलू नका, विनंती. अतिशय आनंदाच्या वातावरणात स्पर्धा पार पडलेली आहे. बाहेरून कुणी बोलू नका. कुस्ती खेळ आहे. धनाजी हातात हात दे शिंदे पैलवान, अरे हातात हात दे, कुस्ती खेळ आहे. हे पाप खरोखर अतिशय चांगली स्पर्धा झालेली आहे. अनेक वेळा अनेक मैदान आहेत, अनेक वेळा कुस्ती लागणार आहे. पोकळ हात टाकू नका. गुणावर कुस्ती लागली, कोण गुण घेणार आणि विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार बघूया. फायनलचा महामुकाबला संकेत शिंदे कन्नडचा पैलवान आहे. उमेश काका इंगळे यांच्याकडे सराव करतो तर धनाजी कोळी काटीचा पैलवान आहे. हेमंत आबा पाटील यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती
वाघमोडे साहेब यांच्याकडून मारकड सर यांना पाचशे रुपये.
वाघमोडे साहेबांकडून मार्कड सरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ही स्पर्धा अतिशय चांगली पार पाडल्याबद्दल मार्कड सर बक्षीस माझ्याकडे आहे. गेले पंचवीस वर्ष लाल मातीची सेवा करणारे व्यक्तिमत्व एन I S kusti coach Maruti Markad sir, Ranganath Markad कुस्ती केंद्राच्या माध्यमातून अनेक पैलवान घडवले, अनेक पैलवानला जन्माची भाकरी दिली. असे मारुती मार्कड सर यांच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि त्यांच्या कामाची कदर खऱ्या अर्थानं वाघमोडे साहेबांनी केलेली आहे. कुस्ती करा, डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहेत, बुद्धीच्या आणि बळाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ कुस्ती.
आणि पॅशिव्हिटी दिलेली, वॉर्निंग दिलेली. वॉर्निंग देऊन पॉइंट होत नसेल तर पॅसिव्हिटी दिली जाते. वॉर्निंग दिलेली, नकारात्मक कुस्ती करणाऱ्यासाठी वॉर्निंग दिली जाते. कुस्ती करा. जरा तिकडचं म्युझिक थांबवा, विनंती. फायनलची कुस्ती चालू आहे, जरा म्युझिक थांबवा. शबास शबास. ओ वाहेगुरु, शबास, वाहेगुरु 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 वाहेगुरु. हे पहा, बाहेर न बोलू नका, विनंती. हे पहा, ए पैलवान माग सरका, माग सरका, विनंती, माग सरका, माग सरका. आता तीस सेकंद, तीस सेकंदाचा वेळ संकेतसाठी. तीस सेकंदाची वेळ दिलेले संकेत शिंदेसाठी पॉइंट घेण्यासाठी. जर संकेत शिंदेचा पॉइंट नाही झाला तर धनाजी कोळी पैलवानला विजय घोषित केलं जाईल असा कमिटीने निर्णय घेतलेला आहे. वेळ चालू झाली, तीस सेकंद अत्यंत बहुमोलाचे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. ओ वाहेगुरु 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 वाहेगुरु. ओ धनाजी कोळी. हो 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 हो. हलगीवाले, हो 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 हो. आज प्रथम क्रमांकाचा मानकरी पैलवान धनाजी कोळी, काटीचा पैलवान हेमंत आबा पाटील यांचा पट्टा झालेला आहे. तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी पैलवान संकेत शिंदे, कंधारचा पैलवान उमेश काका इंगळे यांचा पट्टा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. दोघांचा अभिनंदन आहे. टाळ्या करा सर्वांनी जोरदार. कुस्ती खेळ आहे, कुस्ती परंपरा जिवंत.